आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने वन मिशन बुलढाणाचे लोकसभा अपक्ष उमेदवार संदीप दादा शेळके यांना जाहीर पाठिंबा. वन मिशन बुलढाणा लोकसभाचे अपक्ष उमेदवार संदीप दादा शेळके हे दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे निवडणूक प्रचाराकरिता आले. शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करून पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले व आपल्या मतदारसंघातील अल्पसंख्याक वर्ग विभागाच्या समस्त शोषित, पीडित व गरजू लोकांना उद्भवणाऱ्या समस्या शासन दरबारी मांडणे, केंद्रीय स्तरावरील विविध योजनांचा लाभ अल्पसंख्याक वर्गाला देण्यासाठी पाठपुरावा करणे, राज्य शासनाच्या येणाऱ्या योजना अल्पसंख्याक विभागाकरता सर्व योजना ग्रामीण भागात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता पाठपुरावा करणे, तसेच अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या पदाधिकारी करते यांना जनतेचे प्रश्न आपल्यासमोर मांडण्याकरिता निवडणुकीत संपूर्ण सहकार्याकरिता पदाधिकारी यांच्या वतीने जनतेचे प्रश्न आपल्यासमोर मांडणे अशा सहकार्याची अपेक्षा ठेवून जाहीर पाठिंबा देण्यात आला. संदीप दादा शेळके यांनी आश्वासन देत शेख सईद शेख कदीर यांना पूर्णपणे सहकार्य करण्याचे वचन देण्यात आले. लोकसभा उमेदवार संदीप दादा शेळके, केंद्रीय सहसचिव लियाकत खान, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष शेख रसूल, शेख मोहम्मद, शेख मजर, शेख तौहीद, शेख रोशन, पत्रकार व असंख्य प्रमाणात नागरिकांची उपस्थिती.